अनिल घनवट हे मोदी सरकारचे दलाल आहेत. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या वरचं कर्जाचं ओझं प्रचंड आहे. जाहीर झालेला भाव सुद्धा पदरात पडत नाही, जो भाव तोट्याचा आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण लोकहक्क या सदरापासून आज आपण पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करतोय. या सदरामध्ये आपण विशेष करून सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, शेतकरी क्षेत्रामध्ये अशा विविध भागामध्ये जे शोषित, वंचित आणि यांच्यासाठी लढणारे जे व्यक्ती आहेत किंवा समूह आहेत यांचा आपण या ब्रॉडकास्टमध्ये त्यांना बोलावून त्यांच्याकडनं आपण अधिक माहिती घेणार आहोत. हा ब्रॉडकास्ट आम्ही भारताचे लोक P C S या युट्यूब चॅनलवरती प्रसारित करणार आहोत, तुम्ही नक्की ऐका. विशेष करून आजच्या ब्रॉडकास्टला सुरुवात करत असताना आपण सुरुवात ही शेती आणि शेतकऱ्यांपासून करावी असा एक मनोदय झाला आणि म्हणून आपण या ठिकाणी भारतीय किसान युनियनचे प्रदेशाध्यक्ष शेतकरी नेते भाई चंद्रशेखर नलावडे पाटील यांना आपण निमंत्रित केलं आणि ते आपल्या समवेत आज उपस्थित आहेत. तर भाई, मी तुमचं या ब्रॉडकास्टमध्ये हार्दिक असं स्वागत करतो आणि आपण खूप साऱ्या मुद्द्यांवरती बोलणार आहोत. आपण टप्प्याटप्प्याने बोलूया. सगळ्यात महत्वाचे तीन मुद्दे जे आता सुरू आहेत ते म्हणजे कर्जमुक्ती आंदोलन आणि मराठा आंदोलन या दोन विषयावरती तुमचं मत या ठिकाणी आमच्या सर्व प्रेक्षकांना अभिप्रेत आहे. त्यामुळे मी तुम्हाला पहिला तत्पूर्वी तुमचं मी स्वागत करतो.
धन्यवाद.
आणि आपण सुरुवात करूयात. पहिला मुद्दा असा आहे की कर्जमुक्तीचं जे आंदोलन काही काळापासून सुरू आहे त्याच्या जे प्रमुख त्या संदर्भातले जे प्रमुख आहेत ते म्हणजे प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चूभाऊ कडू आणि त्यांच्या मार्फत हे आंदोलन पुढे गेलं किंवा एका ठिकाणीपर्यंत पोहोचलं पोहोचलं नाही पोहोचलं याच्यावरती आपण विस्तृत चर्चा करूया. तर ह्या आंदोलनामध्ये आपण आणि माननीय श्री भारतीय किसानचे प्रवक्ते राकेशजी टिकैत साहेब यांनी भेट दिली आणि शेतकऱ्यांचं मनोबल आणि पर्यायी बच्चू भाऊंचं मनोबल वाढवण्यासाठी खूप मोठी मदत झाली. तर हे आंदोलनाची आजची परिस्थिती काय हे अजूनही काही समजत नाही. हा खरं तर खऱ्या अर्थी हा पहिला प्रश्न आहे की शेतकरी आंदोलन आज मी त्याला विविध ठिकाणी आंदोलन होत आहेत, ते सुरू आहेत आणि त्याला कितपत यश प्राप्त झालेलं आहे याविषयी आपलं मत अभिप्रेत आहे.
तुम्ही एकदम योग्य सांगितलं की काही महिन्यांपूर्वी बच्चूभाऊंनी एक आंदोलन केलं. अन्नत्याग आंदोलनाने त्यांच्या आंदोलनाची सुरुवात, त्यांनी एक मनोदय त्यांचा जाहीर केला. हा मनोदय त्यांनी व्यक्त केल्यानंतर त्यांचे एक प्रतिनिधी आहेत, ते टिके साहेबांच्याकडे गेले होते. जसं मी त्या कार्यक्रमात मी सगळा त्याचा इतिवृत्तात सांगितलाय, त्या सगळ्याचा मर्म असा आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या वरचं कर्जाचं ओझं प्रचंड आहे. एकीकडे उत्पादनाला भाव नाही आहे, जाहीर झालेला भाव सुद्धा पदरात पडत नाही, जो भाव तोट्याचा आहे. म्हणजे शासनानं जाहीर केलेला भाव हा काय न्याय आहे का किंवा तो परवडणार आहे, तर नाही आहे त्याचं काही, तर तो सुद्धा भाव त्यांच्या पदरात पडत नाही. आणि ही जी वित्तीय तूट तूट आहे, म्हणजे खर्च आणि हातात पडणारा भाव, ही तूट ही अक्षरशः तोट्याची आहे आणि त्यात आणि कर्जाचा ओझ आहे. आणि अशा ओझ्याच्या खाली हा शेतकरी महाराष्ट्रातला आहे. आत्महत्यांचं सत्र अद्याप थांबलेलं नाही. जागतिकीकरण सुरू झाल्यापासून आज अखेर ते थांबलेलं नाही. सरकार गेली आली, काही काँग्रेस प्रणित आली, भाजप प्रणित आली, परत आज तर कालखंड आहे आता ती ही दोन्ही आघाड्याचं रिशफलिंग झाले. म्हणजे काँग्रेस आघाडी नावाचं काही शिल्लक राहिलं नाही, महायुती युती नावाचं, शिवसेना भाजप युती नावाचं काही शिल्लक राहिलं नाही. आता कोणी कुठेही जाऊन हे ही प्रयोग झाले महाराष्ट्रानं पाहिले, पण परिस्थिती काही शेतकऱ्याची बदललेली नाही आहे. आणि ह्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर बच्चूभाऊंनी योग्य मुद्दा घेऊन त्या अन्नत्याग आंदोलन केलं. अन्नत्याग आंदोलनामध्ये शासनाने त्यांना काही कमिटमेंट दिल्या, काही मागण्या मान्य केल्या आणि काही आश्वासनं दिल्यात. अजून ते काही पूर्तता झालेली नाही. तर त्या आंदोलनात आम्ही गेलो होतो त्यांना पाठिंबा द्यायला, हे खरं आहे. पाठिंबा देण्यामागचा आमची भूमिका स्पष्ट आहे की आंदोलनातल्या कोणत्याही नेतृत्वाला पाठबळ दिलं पाहिजे, त्याच्या मागच्या चुका मागं सोडून. आणि त्या भावनेनंच आम्ही गेलो आणि ती भावना आमच्या आम्ही स्टेजवर व्यक्तही केल्यात. परत त्याची पुनरावृत्ती करण्यापेक्षा आता आपण पुढे घेऊया. त्यांनी अन्नत्याग आंदोलन उपोषण सोडलं आणि पदयात्रा सुरू केली. ज्या पदयात्रेला त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, तो मिळणं अभिप्रेत होतं तशी परिस्थिती असल्यामुळे. तिसरा टप्पा त्यांनी काय केलं की शेतकरी परिषद आयोजित केली पुण्यामध्ये आणि त्या शेतकरी परिषदेचं आमंत्रण, रितसर आमंत्रण त्यांनी आम्हालाही दिलं, भारतीय किसान युनियन महाराष्ट्राला.
त्याच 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 प्रश्नावरती मी येणार होतो की निमंत्रण देऊन सुद्धा तुम्ही
हा, बरोबर.
उपस्थित दोन परिषद झाल्या, एक छत्रपती संभाजीनगर आणि पहिली पुण्यात झाली, नंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये, असं असंच काहीतरी झालं.
हो हो हा हो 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 बरोबर बरोबर. तर पुण्याच्या परिषदेचं त्यांनी रितसर आम्हाला निमंत्रण दिलं, पण त्या निमंत्रणाचा विचार आम्हाला शेवटी आम्ही एका विशिष्ट निश्चित विचारधारेवर काम करणारं संघटन आहे आपलं.
त्या मंचावर त्यांनी अनिल घनवट यांना आमंत्रित केलं होतं. अनिल घनवट हे मोदी सरकारचे दलाल आहेत. त्यांच्या आणि आमच्या मध्ये भारतीय किसान युनियन किंवा संयुक्त किसान मोर्चा आणि अनिल घनवटांच्या मध्ये धोरणात्मक बाबीवर अत्यंत मोठी तफावत आहे. मूलभूत आमच्यात मतभेद आहेत, ते मूलभूत स्वरूपाचे असल्यामुळे, मिटण्यासारखे नसल्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर मंच शेअर करू शकत नाही. ही आमची स्पष्ट भूमिका आम्ही बच्चू भाऊंना कळवली आणि त्या मुद्दा त्यामुळे आम्ही तिकडे गेलो नाही.
बर, पहिली ती गोष्ट झाली पुण्याच्या.
तीन गोष्ट पुण्याची. पण मतभेदाचे दोन मुद्दे मला सांगणं गरजेचं वाटतंय, कारण आम्ही मतभेद आहेत म्हणून गेलो नाही हे पब्लिक इंटरेस्टचा विषय नाही आहे. मतभेद कोणत्या मुद्द्यावर आहेत हे पब्लिक इंटरेस्टचा विषय आहे, त्यामुळे ते दोन मुद्दे मी सांगतो. मुद्दा क्रमांक एक, तीन कृषी कायदे जे आहेत जे मोदी सरकारनं आणले आणि संयुक्त किसान मोर्चानं ते थोपवले किंवा मोदी सरकारला बॅकफूटवर जावं लागलंय, तर ते तीन कृषी कायद्यांचं अनिल घनवट यांनी समर्थन केलं होतं लेखी स्वरूपात.
बर.
किंबहुना केंद्र सरकारनं या कायद्यांच्या लीगल सपोर्ट बनवण्यासाठी एक कमिटी तयार केली केंद्र सरकारनं, त्या कमिटीचे ते सदस्य आहेत, आजही आहेत. ते प्रमुख कारण आहे. दुसरं कारण, तीन काळे कायदे पराभूत झाल्यानंतर एमएसपी गॅरंटी कानून ही आमची भारतीय किसान युनियनची प्रमुख मागणी आहे की शेतकऱ्यांना स्वामीनाथन आयोगच्या फॉर्म्युल्याप्रमाणे सी टू प्लस पन्नास टक्के नफा असं गृहीत धरून दर जाहीर व्हावा आणि त्या दराला कायदेशीर संरक्षण मिळावं, ही आपली प्रमुख मागणी आहे. आणि ते कायदेशीर संरक्षण असं असावं की त्या जाहीर दराच्या खाली कोणतीही व्यक्ती किंवा संस्था सरकारी किंवा खाजगी क्षेत्रानं खरेदी केली नाही पाहिजे. जर तशी खरेदी झाल्याचं आढळलं तर त्यांच्यावर फौजदारीची तरतूद पाहिजे, अशी ही प्रमुख मागणी आहे दुसरी. आणि या मागणीला सुद्धा अनिल घनवट यांनी विरोध केला आणि त्यांची बांधिलकी ही शासक वर्गाच्या बाजूने आहे आणि शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, हे त्यांनी वारंवार त्यांच्या भूमिकेतनं सिद्ध केलेलं आहे. आणि या मूलभूत मतभेदांमुळं त्या व्यक्तीशी आम्ही एक मंच कसा शेअर करणार, ही आमची धोरणात्मक भूमिका असल्यानं आम्ही तिथं पहिल्या परिषदेला गेलो नाही. दुसरी परिषद त्यांनी ज्यावेळी घेतली संभाजीनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगर येथे, त्याचंही आम्हाला आमंत्रण आलं की तुम्ही या, त्या तुमच्या भूमिकेत जरा विचार करा, पण हे सगळं करू असं. पण आम्ही म्हटलं आमची भूमिका काही बदललेली नाही, शेतकरी विरोधी माणसं सोबत घेऊन यातनं काही घडेल असं आमचं काही मत नाही, आम्हाला असं वाटत नाही, त्या भ्रमात आम्ही राहू इच्छित नाही. त्यामुळे आम्ही दुसऱ्या परिषदेलाही गेलो नाही. आणि जे नेमकं जे व्हायचं तेच झालं, ज्याची आम्हाला शंका होती तेच झालं. त्या परिषदेमध्ये त्यांनी महाराष्ट्रामध्ये शेतकरी संघर्ष समिती स्थापन केली, गठीत केली आणि त्याची घोषणा केली.
आता हे सगळं काय चाललंय याचा थोडासा आमच्यासारखा कार्यकर्ता थोडासा विचार केला तर मी या निष्कर्षाला पोहोचलो त्यांच्या त्या घोषणेनंतर.
म्हणजे ही संयुक्तरित्या केली का? का फक्त
हा, तर त्या दिवशी जे कोणी होते त्या मंचावर त्या सगळ्या संघटनांनी मिळून शेतकरी संघर्ष समिती महाराष्ट्रात गठीत केली आणि जाहीर केली त्या दिवशी
म्हणजे त्याचं नेतृत्व हे ओके
बच्चूभाऊ करणार अर्थातच. तर आता मग हे गठीत झाल्यानंतर मग आमच्यासारख्याच्या शंका ह्या योग्य होत्या असं मला आज म्हणावं लागते ना इलाजानं. बच्चूभाऊंनाही तसंच मला म्हणावं लागेल की पुन्हा एकदा बच्चूभाऊ तुम्ही धोरणात्मकरित्या शासनकर्त्यांच्या जाळ्यात तुम्ही अडकला आणि त्यांनी ही आता नवीन जी चाल केलेली आहे ही चाल तुम्हाला जरी कळली नसेल तर आम्हाला कळते. देशामध्ये संयुक्त किसान मोर्चा अस्तित्वात आहे की ज्यानं
दिल्लीच.
दिल्लीचं आंदोलन लढलं किंवा तुमचं तीन कृषी कायद्याच्या विरोधात अतिशय सक्षमपणे आंदोलन उभं केलं, लढलं आणि सरकारला माघार घ्यायला लावली. तर मग संयुक्त किसान मोर्चा असताना महाराष्ट्रामध्ये नवी शेतकरी संघर्ष समिती करण्याचं तुमचं प्रयोजन आमच्या लक्षात येते आणि त्या संघर्ष समितीमध्ये जर अनिल घनवट आहेत तर माझा आजचा निष्कर्ष हा कालची शंका की जी आजच्या माझ्या निष्कर्षात रूपांतर झालेलं आहे ते असंच आहे की तुम्ही संयुक्त किसान मोर्चाचं महाराष्ट्रातलं काम विस्तारू नये यासाठी तुम्ही हे सगळा प्रपंच केलेला आहे असं माझं आता मत तयार झालेलं आहे. दुर्दैव त्यातलं असं आहे, बच्चूभाऊंनी ते करणं समजू शकतो. बच्चूभाऊ यापूर्वी गुवाहाटीला गेलेले आहेत, ते अनेकदा जाऊ जाणं हे काय म्हणजे त्यात अपेक्षित गोष्ट आहे, अनपेक्षित काही नाही. पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अनपेक्षित आहेत त्या त्या मंचावरच्या दोन व्यक्ती आहेत. एक म्हणजे आमचे आदरणीय आमचे मार्गदर्शक विजयजी जावंधिया आणि दुसरे की या भारतातल्या सर्वात जास्त जबाबदार समजल्या जाणाऱ्या राजकीय पक्षाच्या किसान सेलचे नेते आमचे डाव्या चळवळीतले आमचे सहकारी अजितजी नवले यांची तिथं उपस्थिती ही आम्हाला निश्चितच थोडीशी वेदना देणारी वाटते मला. कारण मग संयुक्त किसान मोर्चामध्ये तुम्ही असताना परत नव्या शेतकरी संघर्ष समितीत तुम्ही काय करताय? ते करताय ठीक आहे, ते त्यांच्या अजेंड्यावर काम करताय, तुम्ही तिथं काय करताय असं माझ्यासारख्याला प्रश्न पडलेला आहे. हा प्रश्न चळवळीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याला पडला पाहिजे, अजित नवले यांनाही पडला पाहिजे तो प्रश्न की आपण इथं काय करतोय. त्याचं उत्तर ते देत त्यांच्याकडे असेल तर द्यावं त्यांनी, पण आम्हाला ही गोष्ट मान्य नाही. संयुक्त किसान मोर्चा असताना महाराष्ट्रातही संयुक्त किसान मोर्चा आहे, संयुक्त किसान मोर्चा विस्तारला पाहिजे. त्यात नवे सदस्य धोरणात्मक एकमतावर जर येत असतील तर त्यांना तुम्ही घेऊन आलं पाहिजे, ना की तुम्ही उठून त्यांच्यात गेलं पाहिजे. हे असं आमचं स्पष्ट मत आहे, त्यामुळे आम्ही तिथं गेलो नाही.
म्हणजे पर्यायी शासनाच्या बाजूने काहीतरी व्यवस्था निर्माण करायची असंच त्याच्यातनं असंच सांगू.
असं आज मला वाटतं मला वाटतंय.
आता सगळ्यात मोठा एक विषय आहे आपल्या सर्वांच्या समोर, तो म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी पुकारलेला मराठा आंदोलन आरक्षणाबाबतचं, आणि त्याबाबत मुंबईला उपोषण त्यांचं सुरू आहे आणि मराठा आंदोलक त्यांच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरले. तर ह्याविषयी तुमच्या आणि भारतीय किसान युनियनची भूमिका काय आहे हे जर स्पष्ट केलं तर श्रोत्यांना भारतीय किसान युनियनची भूमिका समजेल.
भारतीय किसान युनियनचं स्पष्ट असं मत आहे की भारतामधल्या सर्व कृषक जाती ज्या आहेत, जाती जमाती समाज आहेत, वर्ग आहेत, तर या सर्व कृषक समाजाचं राजकीय प्रतिनिधित्व सुनिश्चित झालं पाहिजे न्याय पद्धतीनं, सामाजिक प्रतिनिधित्व सुनिश्चित झालं पाहिजे, आर्थिक प्रतिनिधित्व सुनिश्चित झालं पाहिजे, शैक्षणिक प्रतिनिधित्व सुनिश्चित झालं पाहिजे. या स्पष्ट मताचा भारतीय किसान युनियन आहे आमची संघटना. आणि त्या अनुषंगानं काल सकाळी आम्ही आमचे नेते राकेशजी टिकैत यांना, आदरणीय राकेशजी टिकैत यांना आम्ही विनंती केली की मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे आणि सरकारनं त्यांची खाण्यापिण्याची आणि सुलभ शौचालयाची रसद तोडल्या तोडलेली आहे. म्हणजे सरकार अजूनही स्वतंत्र भारताचं लोकनियुक्त सरकारासारखं वर्तन करत नाहीये, ते अजूनही इंग्रज काळातल्या इंग्रजांच्या मानसिकतेचं सरकार आहे. तर आंदोलकांच्या बाबतीत अतिशय त्यांची जे दिल्लीत त्यांनी केलं त्याची छोटीशी आवृत्ती त्यांनी इथं मुंबईत आझाद मैदानाच्या आजूबाजूला केली, तर त्याच्या संदर्भात आपण पाठिंबा देणं गरजेचं आहे. तर आमच्या नेत्यांनी तत्काळ लाईव्ह व्हिडिओ केला, तिथेही त्यांचं आंदोलन सुरू असल्यामुळे त्यांनी त्यातनं वेळ काढून तत्काळ त्यांनी पाठिंब्याचं आपलं भूमिका जाहीर केलेली आहे. आणि या व्यतिरिक्त भारतीय किसान युनियनचे अनेक कार्यकर्ते आझाद मैदानावर आज आहेत आमचे, त्या भूमिकेशी सहमत असणारे प्रत्यक्ष कामात आमचे आहेत, आम्ही त्याच्या नियोजनात आहोत. आणि माझं असं मत आहे की मराठा आरक्षण याला धरून जी जरांगे पाटील यांची जी मागणी आहे ती शंभर टक्के न्याय मागणी आहे. कारण त्याचं मुळात असं आहे की मंडल आयोगामध्ये कुणबी समाजाला मुळात आरक्षणाची तरतूद आहे, त्याचा समावेश आहे. सरकारला फक्त हे डिक्लेअर करायचं आहे की मराठा कुणबी आहेत, मराठा वेगळे नाहीत. कारण तुम्ही मराठा एक टायटल की ज्याला फारसा काही जुना कागदोपत्री संदर्भ नाही. तुम्ही एकोणीसशे एकवीसच्या जनगणनेत कुणबीच नोंद आहे, मराठा नोंद नाही, मराठा कुणबीच अशीच नोंद आहे, कुणबी जास्त नोंद आहे तिथे. तर हा मूळतः समाज हा कृषक वर्गातला आहे, कुणबी आहे. आणि याची कुणबी समावेश मंडल आयोगाच्या रिपोर्टमध्ये असताना, मंडलच्या तरतुदीत असताना तुम्ही त्याला नाकारले इतके दिवस, ते तुम्ही त्याला तत्काळ बहाल केलं पाहिजे. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या भूमिका शंभर टक्के न्याय्य आहे, त्याच्यासोबत आम्ही आहोत, आमचा पाठिंबा आहे. पण याचबरोबर मराठा समाजाचं विस्थापन प्रामुख्यानं शेतीच्या विस्थापनाशी निगडीत आहे. मोठी लढाई ही शेतीची लढाई आहे माझ्या दृष्टीनं. ठीक आहे, शैक्षणिक आणि नोकऱ्यांमधले आपलं प्रतिनिधित्व यातनं सुरक्षित होणार आहे, कारण प्रशासनात आपण गेलो तर आपले लोक आपल्या आपला विचार करतील. म्हणजे शेतकऱ्यांची प्रश्नांची संवेदना असणारा लोक माणूस प्रशासनात असणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने ते आरक्षणाची लढाई शंभर टक्के बरोबर आहे. शिक्षणात सवलती मिळतील या अनुषंगाने ती लढाई बरोबर आहे. पण यापेक्षा मोठी लढाई ही जी गुणात्मक लढाई आहे ती शेतीच्या संरक्षणाची लढाई आहे. त्या लढाईच्या हा धागा म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आणि हे उद्या हेच आंदोलन विस्तारून शेतीचं आंदोलन झालं तर या महाराष्ट्रात नवी क्रांती होईल. जी क्रांती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली होती, त्यांनी रयतेचं शेतकऱ्याचं राज्य आणलं होतं, तसं राज्य पुन्हा एकदा आणायचं असेल तर ही सगळी ह्या समाजाची सामूहिक शक्ती ऊर्जा ही शेतकरी आंदोलनाकडे आली पाहिजे असं आमचं मत आहे. आणि त्यामुळे आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे.
तर आपण सर्वांनी ऐकलंच असेल की भारतीय किसान युनियनचे प्रदेशाध्यक्ष माननीय भाई चंद्रशेखर नलावडे पाटील यांनी त्यांची भूमिका अतिशय स्पष्ट आणि चांगल्या भाषेत, सभ्य भाषेत खरं तर म्हटलं पाहिजे, कारण ते उच्च शिक्षित आहेत, तर त्यांनी त्यांची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केली. हे सगळं सुरू आहेच, आपण वारंवार काही विषयांवरती बोलतच राहू. लोकहक्क या सदराखाली आणि आम्ही भारताचे लोक या युट्यूबच्या चॅनलवरती ही मुलाखत आपण प्रसारित करतोय. तर मी सर्व प्रेक्षकांना, श्रोत्यांना विनंती करतो की ही मुलाखत तुम्ही नक्की पहा, शेवटपर्यंत पहा आणि ती तुमच्या मित्रमंडळींनाही शेअर करा आणि ह्या आंदोलनामध्ये आणि सामान्यांचे प्रश्न मांडण्यासाठी तुम्हीही ह्या गोष्टी करू शकता याची एक जाणीव ठेवून मी तुम्हाला विनंती करतो की हा शेअर शेअर जास्तीत जास्त करा. भाई, तुमचं हार्दिक असं आभार व्यक्त करतो आणि पुढच्या विषयावरती आपण नक्की भेटूयात.
जय जवान जय किसान.
Thank you very much.
धन्यवाद.
Thank you thank you.